मित्रांनो, जर तुम्ही पेट लवर असाल आणि खास करून कॅट लवर, तर ही माहिती मित्रांनो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. कारण की मांजरामध्ये सध्या लहान पिल्लामध्ये फेलाइन पॅन लोकोपेमिया हा आजार पसरला आणि हा फटाला आजार आहे. तर मांजर शंभर टक्के दगावते, त्यातल्या त्यात लहान पिल्लू, आणि त्या आजाराला फेलाइन डिस्टेम्पर देखील म्हटलं जाते. या आजारात जर तुम्हाला तुमच्या किटनचे म्हणजे लहान मांजराचे संरक्षण जर करायचे असेल तर तुम्हाला त्याला लसीकरण करून घ्यावे लागेल आणि लसीकरणाचा एका टायमाचा खर्च आहे किमान अकराशे रुपये. हे एक टाइम लसीकरण केल्यानंतर पुन्हा एकवीस दिवसांना पुन्हा लसीकरण करायचं आहे आणि एकवीस दिवसानंतर पुन्हा लसीकरण झाल्यानंतर दरवर्षी फक्त एकदा करावं लागेल. म्हणजे तुम्हाला एकदाच फक्त बावीसशे रुपये खर्च करायचे आहेत आणि त्याच्यानंतर दर वर्षाला तुम्हाला फक्त अकराशे रुपये खर्च करायचे आहेत. आणि हे लसीकरण जर झालं तर मांजर दगावण्याची शक्यता खूप कमी येते. आणि याची लक्षणं मित्रांनो, मांजराला सुरुवातीला उलटी होते आणि उलटी झाल्यानंतर मांजर खाणं-पिणं सोडतं आणि एका जागी शांत बसून राहतं. आणि याच्यामध्ये सध्या आमच्या घरातलं मांजर देखील मेलेलं आहे, माझ्या मित्रांची तीन मांजराची पिल्ले देखील मेलेले आहेत. बघा, विचार करा, जर तुम्हाला कुटुंबाच्या एका फॅमिली मेंबर असं तुम्ही जर प्राणी पाळण्याला समजत असाल तर बावीसशे रुपये हे काय तुम्ही जास्त नाही असं तर समजून तुम्ही त्यासाठी खर्च करू शकता आणि स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आणि हा व्हायरस प्राण्यामधून मनुष्याला पसरत नाही, त्यामुळे धोका नाही, पण एक क्यूट मांजर तुम्ही वाचवू शकता हे मात्र नक्की. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Digrajcha krushnakath पाहत चला, मोहत चला.